खासदार लंकेंकडून रस्ते आणि पुलाची दुरुस्ती. लंके यांनी केली आरोग्य केंद्राची स्वच्छता. आपत्तीग्रस्त खडकी, अकोळनेर, वाळकी, अस्तगाव, सारोळा कासार, भोरवाडी, जाधववाडी, सोनेवाडी या गावांमध्ये रविवारी निलेश लंके प्रतिष्ठान तसेच आपला मावळा संघटनेच्या वतीनं विविध रस्ते, पूल तयार करण्यात आले. गेल्या आठवड्यात मंगळवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे या गावातील रस्ते, पूल वाहून गेले, जनावरे दगावली. या आपत्तीनंतर खासदार लंके यांनी या भागाची पाहणी केली. यावेळी त्यांनी संसार उघड्यावर पडलेल्या नागरिकांना किराणा तसेच जनावरांचा चारा उपलब्ध करून देत नागरिकांना दिलासा दिला. विविध गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने खासदार लंके यांनी संपूर्ण नुकसानीचा आढावा घेऊन निलेश लंके प्रतिष्ठान तसेच आपला मावळा संघटनेच्या माध्यमातून मदत मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला. अनेक ठिकाणी रस्ते आणि पूल वाहून गेले होते, ते दुरुस्त करण्यात आले. रविवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास सर्व गावांमध्ये एकाच वेळी या कामांना सुरुवात करण्यात आली. खासदार लंके यांनी यावेळी विविध गावांमध्ये मदत कार्यात सहभाग नोंदवलाय.